नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. mahadbt शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फवारणी पंपाचं जे काही वितरण आहे ते होणार आहे. तर यासाठी ऑनलाईन या अंतर्गत तुम्ही शंभर टक्के अनुदानावरती फवारणी पंप जे आहे ते मिळवू शकता. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. तर यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे mahadbt dot maharashtra dot G O V dot in फार्मरच्या. इथे आल्यानंतर तुमचं या ठिकाणी जर अगोदर अकाउंट असेल तर डायरेक्ट तुम्ही आधार नंबर टाकून ते लॉग इन करू शकता. या अंतर्गत mahadbt योजनेअंतर्गत तुम्ही कोणत्याही योजनेचा जर फायदा घेतला असेल किंवा लाभ घेतला असेल तर डायरेक्ट लॉग इन करून फॉर्म भरू शकता. जर पहिल्यांदा असाल शेतकरी, या अगोदर कोणत्याही या वेबसाईटवरून कोणत्याच योजनेसाठी अर्ज केला नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. उजव्या साईडच्या इथे तुमचं आधार कार्डनुसार नाव टाकायचं आहे, एक युजर नेम तयार करायचा आहे, आधार नंबर टाकून हे युजर नेम तुम्ही ठेवू शकता. नंतर का पासवर्ड तयार करायचा आहे, मोबाईल नंबर टाकून मोबाईल व्हेरीफाय करायचा आहे आणि रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. बेसिक रजिस्ट्रेशन तुमचं होऊन जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा उजव्या बाजूला अर्जदार लॉग इन आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही जे आत्ता युजर नेम आणि पासवर्ड तयार केला होता ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. कॅप्चा टाकून लॉग इन केल्यानंतर तुमचा इथे आधार कार्ड आहे का तुमच्याकडे विचारेल, इथे आहे करायचं आहे आणि तुमचं जे काही आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी जनरेट करून आधार रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सक्सेसफुल तुमचं जे काही अकाउंट आहे ते तयार होऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन करण्यासाठी तुम्हाला युजर नेम आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा तुम्ही आधार नंबर टा टाकून ओ टी पीच्या माध्यमातून सुद्धा लॉग इन करू शकता, दोन्ही पद्धतीने. परंतु युजर नेम आणि पासवर्ड असेल तर प्रॉब्लेम जाणार नाही, लवकर होईल. तर आता मी इथे युजर नेम आणि पासवर्ड माझ्याकडे आलेला आहे. तर तुम्हालासुद्धा जर युजर नेम पासवर्ड तुम्हाला माहिती नसेल तुमचा, पण फॉर्म भरला असेल आधी, तर तुम्ही फॉरगॉट युजर नेम आणि फॉरगॉट पासवर्ड करून तुमचा युजर नेम आणि पासवर्ड माहिती करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता मी माझ्या युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन केलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीचं. तर यामध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे नवीन शेतकरी असेल त्यांना प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायची आहे. लेफ्ट साईडला ऑप्शन आहे, पहिले आधी प्रोफाईल शंभर टक्के भरून घ्यायचे, नंतर फॉर्म भरायचे. तर आता माझ्या केसमध्ये प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. आता याला इथे लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. प्रोफाईल शंभर टक्के कंप्लीट असेल तर तुम्हाला अप्लायवरती क्लिक करायचं आहे. इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट केली असेल तर, जर मराठी क्लिक सिलेक्ट केली असेल लँग्वेज भाषा तर तुम्हाला अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या अगोदर अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता कृषी यांत्रिकीकरण असेल किंवा बी बियाणे असेल, याला तुम्ही लँग्वेज चेंज करू शकता. आता हे इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये इथे वरच्या साईडला कोपऱ्यामध्ये उजव्या साईडला एक ऑप्शन आहे मराठी लँग्वेजचं. आता बघा मराठी केलेलं आहे मी लँग्वेज. आता कृषी यांत्रिकीकरण पहिलं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर मुख्य घटकमध्ये कृषी अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तपशीलमध्ये तुम्हाला इथे तपशीलवरती क्लिक करायचं आहे. आता इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडा सर्व्हरचा, इथे तुम्हाला यायचं आहे आणि मनुष्य चलित जे काही आहे ऑप्शन खाली इथे पाहू शकता तुम्ही मनुष्यचलित अवजारे, खालून तीन नंबरचा ऑप्शन या ठिकाणी, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मनुष्यचलित अवजारे तपशीलमध्ये या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला डायरेक्ट इथे यंत्रसामग्री अवजारे उपकरणे यामध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला आता इथे पीक संरक्षण या ठिकाणी पाहू शकता ऑप्शन दिलेला आहे पीक संरक्षण अवजारे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पीक संरक्षण अवजारेवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आता मशीनचा प्रकार यामध्ये यायचा आहे. मशीनच्या प्रकारमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. इथे भरपूर असे ऑप्शन आहेत तसे, परंतु आपल्या कामाचे फक्त दोन ते तीन ऑप्शन आहेत. यामध्ये पाहू शकता तुम्हाला कशासाठी अर्ज करायचा आहे. बॅटरी संचालित फवारणी यंत्र कापूस आणि बॅटरी संचालित फवारणी यंत्र गडीचं धान्य. तर कापूस म्हणजे इथे सोयाबीन आणि कापूससाठी एकच आहे, त्याच्यामुळे मी इथे कापूस सिलेक्ट करतो, बॅटरी संचालित फवारणी यंत्र कापूस. त्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तुमचं जे काही फॉर्म आहे किंवा बाब आहे ते निवडलं जाईल. त्यानंतर या आणखीन बाब निवडायची असेल तर तुम्ही इथे यस करू आणखीन बाब निवडू शकता. मला नाही करायची म्हणून मी नो करतो. आता नो केल्यानंतर पुन्हा एकदा मुखपृष्ठ डाव्या साईडला इथे मुखपृष्ठ नावाचा ऑप्शन आहे, पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचा तालुका दाखवेल, पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमची आतापर्यंत किती बाब तुम्ही निवडलेली आहे ते इथे दाखवेल. यामध्ये तुम्हाला एक दोन तीन असे नंबर टाकायचे आहेत बाबीला. पहिला नंबर कोणत्या योजनेला द्यायचा आहे तुम्हाला, कोणत्या ते तुम्हाला कोणत्या घटकाला द्यायचं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. तर मी ते एक दोन तीन नंबर इथे आता मी एक नंबर टाकलेला आहे या कृषी पंपासाठी, आपलं फवारणी यंत्रासाठी, आणि बाकीचे जे काही घटक आहे त्यालासुद्धा नंबर द्यायचे आहे. तर मी त्यालासुद्धा नंबर टाकून देतो. आणि तुमच्या यामध्ये एकच बाब असेल तर एकच नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून अर्ज सादर करावरती क्लिक करायचं. तुमचा फॉर्म जे आहे ते सक्सेसफुल सबमिट झालेला आहे, तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल. आता काही जणांना पेमेंट करावं लागू शकतं. आता माझं मी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे म्हणून मला पेमेंटचं ऑप्शन आलेलं नाही, डायरेक्ट फॉर्म सबमिट झालेला आहे. तुमचं पेमेंटचं ऑप्शन आलं तर तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे तेवीस रुपयाचं. त्यानंतर मी अर्ज केलेल्या बाबी या अंतर्गत यायचं आहे आणि इथे तुमची जी काही पोच पावती आहे ती इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच छाननी अंतर्गत अर्ज तुमचा इथे दिसणार आहे. त्यानंतर जेव्हा लॉटरी लागेल, लॉटरी झाल्यानंतर मंजूर अर्जामध्ये तुमचा फॉर्म येईल आणि त्यानंतर तुम्हाला संबंधित कागदपत्र अपलोड करावी लागणार आणि त्यानंतर तुम्हाला याची जी काही सबसिडी असेल किंवा अनुदान असेल ती तुमच्या खात्यावरती थेट जमा करण्यात येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे mahadbt शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला फवारणी जे काही फवारणी यंत्र आहे यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा होता याबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. भेटूया नवीन माहिती अपडेट्सला नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.